नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 17 एप्रिल भागामध्ये निशीला पेपरला जायचं असतं म्हणून ती अभ्यास करत असते आणि ओवी बॅगमधून ब्लाऊज काढते आणि म्हणते, निशी हा बसतो का बघ बरं. निशी म्हणते, ओवी मला अभ्यास करू दे ना. पण ओवी काय ऐकत नाही. एक झाला की दुसरा तिच्या अंगाला लावून बघते. आता ती अभ्यास करण्यासाठी बाहेर निघून जाते, पण बाहेर मात्र उमा येते आणि निशीच्या कपाळाला मुंडळा लावून बघते. निशी ओरडून म्हणते, आई मला अभ्यास करू दे ना. ती म्हणते, थांब गं जरा, मला माप घेऊ दे. बरं निशी, झाला का तुझा अभ्यास? निशी म्हणते, अगं तुम्ही अभ्यासच करू देत नाही. बरं चला, माझी पेपरची वेळ झाली, मी निघते आता. उमा म्हणते, थांबा मी दहीसाखर घेऊन येते. तेवढे ओवी म्हणते, हे बघा मी घेऊन आले. ती उमाकडे देते आणि उमा निशीला दहीसाखर देते. तेवढे दायजी येते आणि निशीच्या गळ्यात सोन्याचा हार घालते. निशी म्हणते, दायजे मला पेपरला उशीर होतोय. ती तशीच जायला लागते. पुढे जाऊन पुन्हा मागे येते आणि म्हणते, हा सोन्याचा हार माझ्या गळ्यातच राहिला. आता निशीला सगळेच हसायला लागतात. बंधू म्हणतो, दादा हे बघ लग्नाची पत्रिका, तू चेक करून घ्या, यामध्ये काही चूक झाली का? आता रघुनाथ बघायला लागतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं. बंधू म्हणतो, दादा काही चुकलं का? तो म्हणतो, नाही रे, अगदी छान पत्रिका आहे, पण बघ ना, आतापर्यंत निशीच्या बारशाची पत्रिका हातात होती आणि आता लग्नाची पत्रिका. तेवढ्यात दायजी येते म्हणते, रघुनाथा अरे असंच असतं. तेवढ्यात उमा येते. रघुनाथ म्हणतो, उमा निशीच्या लग्नाची पत्रिका. ती बघते आणि पत्रिकेवरून हात फिरवते. तिच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात दायजी म्हणते, उमा ती पत्रिका देवासमोर ठेव. ती जायला लागते. दायजी म्हणते, हे काय लेख फक्त तुझी का, रघुनाथाची नाही का? दोघं पण जा. पहिले पानसुपारीचा विडा ठेवा, त्यावर पत्रिका आणि हळदी कुंकू वा. आता दोघं निघून जातात आणि देवासमोर पत्रिका ठेवतात. हे सगळं लाली चुरून बघत असते. ते दोघं निघून जातात. लाली येते, देवाजवळची पत्रिका घेत म्हणते, यांच्या पुरीच्या लग्नाची पत्रिका आणि माझ्या शिनूच्या लग्नाबद्दल कुणी काहीच बोलत नाही. इकडे नीरज बाहेर निघतो. मेघना म्हणते, नीरज जरा इकडे येतोस का? लॅपटॉपमध्ये दाखवत म्हणते, हे बघ इन्व्हिटेशन. तो म्हणतो, अगं हे सगळे मुंबईचे, ते गावाकडे येतील का लग्नाला? मेघना म्हणते, अरे ते गावाकडं नाही, पण आपण मुंबईला गेल्यानंतर तुझ्या लग्नाची एक मस्त ग्रँड पार्टी करूया. नीरज म्हणतो, तुम्ही मोठे लोक किती मेहनत घेता, किती नियोजन करता. तो उठून जायला लागतो. तेवढ्यात म्हणतो, मॉम मी जातो आ. तो निघून जातो. पण मेघनाला मात्र खूप रडायला येतं. ती शांत बसून घेते. तेवढ्यात साहिल येतो आणि म्हणतो, मेघना जरा चहा मिळेल का? पण मेघनाचं लक्ष नसतं. तो तिला हलवतो. ती भानावर येते. तो म्हणतो, मेघना काय झालं? नीरज काही बोलला का तुला? ती म्हणती, साहिल मला तो मॉम बोलला, माझा मुलगा मला परत मिळाला.
दाजी म्हणते, बंधू तू आणि मंजू दोघं पण जा आणि पत्रिका वाटून या, पण पत्रिकेत काही चुकलं नाही ना? तो म्हणतो, आहे हे घे आणि तूच बघ. तेवढ्यात रघुनाथ, उमा आणि लाली पण येतात. मंजू पळत येते आणि म्हणते, अहो दादाचा फोन आला होता. बंधू म्हणतो, मंजू आता फोनवर सांगितलं ना, पत्रिका घेऊन जायला कोणालाच वेळ नाही आहे. ती म्हणते, अहो ऐकून तर घ्या, माझी भाची येते, आताच दादा बोलला आणि ती आजच येते. दाजी म्हणते, लहानपणी दाजी दाजी करत माझ्या मागे मागे फिरायची, काय गं तिचं नाव? मंजू म्हणते, चारू. लाली वाकडं तोंड करते. मंजू म्हणते, उमाताई लहानपणी नाही का निशी आणि चारू चांगल्या मैत्रिणी होत्या. उमाला काय आठवत नाही पण ती मान हलवते. दाजी म्हणते, चला म्हणजे आयती एक कलोरी मिळाली. मंजूला आनंद होतो. तेवढ्यात उमा म्हणते, दायजे आहे ना तिला कलोरी ओवी. आता मंजूला खूप राग येतो आणि ती लालीकडे बघते. दाजी म्हणते, होय तर, आणि कलोरी लयच चपळ निघाली बरं का. लग्नाची तयारी म्हटल्यावर लगेच धावपळ सुरू केली. पण आहे कुठे ती? उमा म्हणते, ती फिटिंगसाठी निशीचे ब्लाऊज घेऊन गेली, पेपर सुटला की दोघी जाणार आहे. मंजू रागात असते. बंधू बघतो आणि म्हणतो, मंजू ते सगळं ठीक आहे, तुझी भाची येणार, तू उमावहिनीची परवानगी घेतलीस का? रघुनाथ म्हणतो, उमाची त्यात काय परवानगी घ्यायची? बंधू हे लग्न घर आहे, दोन पाहुणे आले की घर कसं भरल्या भरल्यासारखं वाटतं. आता मंजू रागाने निघून जाते. सगळेच मंजू मंजू करतात. उमा म्हणते, बंधू भाऊजी तुम्ही का बोललात तिला असं? बंधू म्हणतो, वहिनी तुम्ही काळजी नका करू, मी घालवतो तिचा राग. ज्या रिक्षामधून चारू येत असते ती रिक्षा बंद पडते. ती म्हणते, काका काय झालं? तर तो रिक्षा बंद पडली आणि मला नाही वाटत ती चालू होईल, तुम्हाला पै जावं लागेल. ती म्हणते, चालेल चालेल, किती पैसे झाले? तर तो 50 रुपये. ती पैसे देते आणि बॅग घेऊन निघते. गावातील काही मुलं बघतात आणि म्हणतात, अरे ही गावात नवीन दिसते. एकजण लगेच गॉगल घालतो. चारू चहावाल्याकडे जाते आणि म्हणते, दादा खोत कुठे राहतात? एकजण म्हणतो, त्यांच्याकडे कशाला, माझ्या घरी चल ना. चारू म्हणते, का तुझ्या घरी कुणीच नाही का? तो म्हणतो, नाही. दुसरा म्हणतो, तुझी ओळख? चारू त्याच्या कानाखाली देत म्हणते, हीच माझी ओळख. एकजण म्हणतो, थांब आम्ही दाखवतो तुला आमची ओळख. तो तिला पकडणार एवढ्यात शिनू त्याचा हात पकडतो आणि म्हणतो, गावात आलेल्या पाहुण्यांशी असं वागतात? तर तो शिनू, तू जा तुझ्या वाटेने. शिनू म्हटल्यानंतर चारू बघायला लागते. शिनू म्हणतो, मी जाऊ आणि तू असले उद्योग करणार? एक मुलगा म्हणतो, ए तुला काय करायचं, तुझी कोण आहे ती आयटम? शिनू म्हणतो, ए तोंड सांभाळून बोला, माझी कुणी लागत नसली ना तरी ह्या गावामध्ये नवीन येती.
आणि अशा एकट्या मुलीला सोडून मी नाही जाणार. तो मुलगा म्हणतो, हे खोतांचं घर नाही आहे. शिनू म्हणतो, खोतांची घरातील माणसं घराच्या बाहेर आणि घरात त्यांचे संस्कार आणि शिकवण दोन्ही पण विसरत नाही आणि हिला असं एकटीला सोडून मी अजिबात नाही जाणार. गुंड मुलगा म्हणतो, शिनू तू आमच्या नादाला लागू नकोस हा. आणि शिनूला लात मारायला लागतो. आता शिनू त्याच्या पोटामध्ये जोरात लात मारतो. तो खाली कोसळतो, दुसरा येतो. असं एक एक करून शिनू सगळ्यांना मारत असतो. चारू मात्र शिनूवर जाम फिदा होते. ओवीला निशीचा फोन येतो. ती म्हणते, हो हो निशी, मी लगेच आले. ती रस्त्याने पळतच चाललेली असते. शिनूची मात्र जोरदार फायटिंग चालू असते आणि चारू स्माईल करून एकटक त्याच्याकडे बघत असते. शिनू सगळ्यांना एवढं मारतो की ते पळून जातात. तेवढ्यात ओवी येते आणि तिला शिनू दिसतो. ते त्याच्याकडे जायला लागते, पण शिनू मात्र चारूकडे जातो आणि म्हणतो, सॉरी हा, ह्या गावातील मुलामुळे तुम्हाला उगाचच त्रास झाला. तुम्ही ह्या गावात नवीन आहात? चारू फक्त हो म्हणून मान हलवते. तो म्हणतो, कुणाकडे आल्या तुम्ही? ती काहीच बोलत नाही आणि शिनूवरून तिची नजर पण हटत नाही. तो म्हणतो, मला सांगा ना, मी सोडतो तुम्हाला. ती काहीच बोलत नाही हे बघून तो तिच्यासमोर हात पकडतो आणि हलवत म्हणतो, हॅलो. चारू आता नजर खाली घेते. तर तो कुणाकडे जायचं तुम्हाला? आता चारू मोठ्याने ओरडते, श्रीनू, आणि त्याला घट्ट मिठी मारते. तिच्या वागण्याने शिनू गडबडतो. त्याला आता काय करावं हेच कळत नाही. पण एक मुलगी आणि शिनूला मिठी मारते हे बघून ओवी चांगली शॉक होते. पण चारू मात्र एवढी खुश असते, शिनूला सोडायला तयारच नसते. तर तुम्हाला काय वाटतं, आता लाली शिनूसाठी हीच मुलगी पसंत करणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.